आज तेरा जुलै आणि आज संपूर्ण जगभरातील टेनिस चाहत्यांचे लक्ष लंडनमधील Wimbledon येथे लागले आहे, कारण आज Wimbledon मेन सिंगल्स final आहे. ही स्पर्धा केवळ एक टुर्नामेंट नाही, तर खेळाच्या इतिहासातील एक सांस्कृतिक वारसा आहे. आज आपण Wimbledonच्या इतिहासाचा, त्याच्या उत्पत्तीचा, पहिल्या विजेत्याचा आणि स्पर्धेशी संबंधित पाच रोचक तथ्यांचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Wimbledon championship, ज्याला साधारणपणे Wimbledon असे म्हणतात, ही जगातील सर्वात जुनी आणि सर्वात प्रतिष्ठित टेनिस स्पर्धा आहे. ही स्पर्धा लंडनमधील Wimbledon उपनगरात All England Lawn Tennis and Croquet Club येथे दरवर्षी आयोजित केली जाते. ही चार ग्रँड स्लॅम स्पर्धांपैकी एक आहे, ज्यामध्ये ऑस्ट्रेलियन ओपन, फ्रेंच ओपन आणि युएस ओपन यांचाही समावेश आहे. पण Wimbledonची खासियत म्हणजे ती एकमेव ग्रँड स्लॅम आहे जी गवतावर ग्रास कोर्ट खेळली जाते. यामुळे खेळाडूंना वेगवान खेळ आणि अनोखी रणनीती वापरावी लागते. ही स्पर्धा दरवर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात दोन आठवडे चालते आणि पुरुष एकल, महिला एकल, पुरुष दुहेरी, महिला दुहेरी आणि मिश्र दुहेरी अशा विविध प्रकारात सामने खेळवले जातात. Wimbledonची सुरुवात अठराशे सत्याहत्तर मध्ये झाली, म्हणजेच ही स्पर्धा एकशे अठ्ठेचाळीस वर्षाहून अधिक काळापासून खेळली जात आहे. अठराशे सत्तरच्या दशकात लॉन टेनिस हा खेळ युरोपात लोकप्रिय होऊ लागला होता. त्यावेळी ऑल इंग्लंड क्रोकेट क्लबने आपल्या मैदानावर टेनिस खेळण्यास सुरुवात केली. क्रोकेटची लोकप्रियता कमी होत असताना क्लबने अठराशे सत्याहत्तर मध्ये पहिली लॉन टेनिस चॅम्पियनशिप आयोजित करण्याचा निर्णय घेतला. ही स्पर्धा नऊ जुलै अठराशे सत्याहत्तर रोजी सुरू झाली. ती फक्त पुरुष एकल प्रकारात खेळली गेली. तेव्हा केवळ बावीस खेळाडूंनी भाग घेतला होता आणि सामने वॉपल रोड येथील मैदानावर खेळले गेले. अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये महिला एकल आणि पुरुष दुहेरी स्पर्धा जोडल्या गेल्या, तर एकोणीसशे तेरा मध्ये महिला दुहेरी आणि मिश्र दुहेरी स्पर्धांचा समावेश झाला. एकोणीसशे बावीस मध्ये क्लब आपल्या नवीन मैदानावर चर्च रोड येथे स्थलांतरित झाले आणि तिथे सेंटर कोर्ट उभारले गेले, जे आजही Wimbledonचे हृदय मानले जाते. दोन हजार नऊ मध्ये सेंटर कोर्टवर रिट्रॅक्टेबल छत म्हणजे रेनप्रूफ रूफ बसवण्यात आले, ज्यामुळे पावसामुळे सामने रद्द होण्याची समस्या बऱ्याच अंशी कमी झाली. आज Wimbledon ही केवळ एक स्पर्धा नसून एक सांस्कृतिक उत्सव आहे.
जिथे स्ट्रॉबेरी आणि क्रीम खाण्यापासून ते सर्व खेळाडूंसाठी पांढऱ्या कपड्यांचा ड्रेस कोड यामुळे एक अनोखी परंपरा जपली आहे.
पहिल्या Wimbledon चॅम्पियनशिपचा पुरुष एकल विजेता होता स्पेन्सर गोर.
अठराशे सत्याहत्तर मध्ये त्याने फायनलमध्ये विल्यम मार्शल याचा पराभव केला. स्पेन्सर गोर हे एक हौशी खेळाडू होते आणि त्यांनी हे सामने रॅकेट्स नावाच्या खेळातून प्रेरणा घेऊन खेळले होते. त्यावेळी टेनिस आजच्या तुलनेत खूप कमी वेळा खेळले जात होते आणि गवतावर खेळणे हे खेळाडूंसाठी मोठे आव्हान देखील होते. गोर यांनी केवळ एकदाच Wimbledon जिंकले आणि त्यानंतर ते पुन्हा कधीही फायनल पर्यंत पोहोचू शकले नाहीत. आता आपण Wimbledonशी संबंधित पाच रोचक आणि महत्त्वाच्या गोष्टी पाहूयात. एक, पांढऱ्या कपड्यांचा कडक ड्रेस कोड. Wimbledon ही एकमेव ग्रँड स्लॅम स्पर्धा आहे जिथे खेळाडूंना पूर्णपणे पांढरे कपडे घालणे बंधनकारक आहे. या परंपरेची सुरुवात एकोणीसव्या शतकात झाली, कारण पांढरे कपडे घामामुळे दिसणारे डाग लपवण्यास मदत करते. आजही हा नियम काटेकोरपणे पाळला जातो. अगदी अंडरगार्मेंट सुद्धा पांढरे असावेत असा नियम देखील आहे. दोन, गवतातील एकमेव ग्रँड स्लॅम. Wimbledon ही एकमेव ग्रँड स्लॅम स्पर्धा आहे जी गवतावर खेळली जाते. गवतावरील खेळपट्टी वेगवान असते आणि त्यामुळे खेळाडूंना वेगळ्या रणनीती आणि तंत्रांची गरज असते. यामुळे रॉजर फेडरर, पीट सॅम्प्रास यांसारख्या खेळाडू येथे यशस्वी ठरले आहेत. तीन, सेंटर कोर्टची रिट्रॅक्टेबल छत. दोन हजार नऊ मध्ये सेंटर कोर्ट रिट्रॅक्टेबल छत बसवण्यात आले, जे दहा मिनिटात उघडले किंवा बंद केले जाऊ शकते. यामुळे पावसामुळे सामने रद्द होण्याचे प्रमाण कमी झाले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये नंबर एक कोर्टवरही अशी छत बसवण्यात आले होते. चार म्हणजे स्ट्रॉबेरी आणि क्रीम. Wimbledonमध्ये स्ट्रॉबेरी आणि क्रीम ही एक पारंपरिक मेजवानी आहे. दरवर्षी सुमारे एक लाख नव्वद हजार सर्व्हिसिंग स्ट्रॉबेरी आणि क्रीम खाल्ल्या जातात. ही परंपरा दीडशे वर्षाहून अधिक जुनी आहे आणि चाहत्यांमध्ये अत्यंत लोकप्रिय देखील आहे. पाच, सर्वात लांब सामन्याचा विक्रम. दोन हजार दहा मध्ये Wimbledonमध्ये सर्वात लांब टेनिस सामना खेळला गेला होता, ज्यामध्ये जॉन इस्नर आणि निकोलस माहुत यांच्यातील सामना तब्बल अकरा तास पाच मिनिटे चालला होता आणि तो तीन दिवसांपर्यंत पसरला, जो टेनिसच्या इतिहासातील एक अविश्वसनीय विक्रम आहे. Wimbledon ही एक केवळ टेनिस स्पर्धा नाही, तर ती खेळ, परंपरा आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. अठराशे सत्याहत्तर मध्ये स्पेन्सर गोर यांनी जिंकलेल्या पहिल्या स्पर्धेपासून ते आजच्या रॉजर फेडरर, नोवाक जोकोविच, सेरेना विल्यम्स यांसारख्या दिग्गजांपर्यंत Wimbledonने टेनिसच्या इतिहासाला आकार दिला आहे. आजच्या मेन सिंगल्स फायनलसाठी सर्वांना शुभेच्छा आणि Wimbledonच्या या ऐतिहासिक प्रवासाचा आनंद घ्या.